नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी माझ्याकडे असलेले संपूर्ण कप हे घासून घेणार होती, कारण की त्यांच्यावरती ना थोडे लालसर असे डाग पडलेले. जे कॉर्नर्स असतात ना कपचे, तिथे आपले लालसर डाग काही दिवसांनी जमाच होतात. तर त्यासाठी ना मी पितांबरीचा उपयोग करते आणि पितांबरीने ना घासून घेत असते, ते लालसर डाग संपूर्ण स्वच्छ होऊन जातात. आपल्याकडे जुना ब्रश असतो ना, त्याचा उपयोग करायचा आणि म्हणजे हात पण खराब होत नाही. आणि तुमच्याकडे ग्लोव्ज असतील ना तर ग्लोव्जचा नक्कीच वापर करा, कारण की ना पितांबरीने खूप हात खराब होतात, म्हणजे ड्राय स्किन पण होते. पण मी नेहमीच विसरते माझे ग्लोव्ज घालायला. त्यानंतर चहाची भांडी पण बघा आपली अशी आतून लालसर काळी पडतात सतत चहा केल्याने. तर मी त्या भांड्यांनाही पितांबरीचा उपयोग करते, त्याच्याने ना ते स्वच्छ होऊन जातात आणि अगदी छान असे शाईन करतात. गॅस शेगडीच्या ज्या प्लेट्स आहेत ना त्या पण काळसर पडलेल्या आणि थोडं लालसर. तर म्हणजे कधीतरी दूध सांडलं, काही सांडलं ना तर त्या प्लेट्सवरती पडतं आणि त्यानंतर ना त्या लाल काळ्या होतात. तर त्या प्लेट्सचाही कलर मी पितांबरीने घासून ना अगदी चकचकीत झालेलं आहे. हे भांडं बघा तुम्ही किती स्वच्छ झालेलं आहे, नाहीतर आतून ना पूर्ण असं लालसर आणि काळपट पडलेलं दिसत होतं. मला ना जवळपास पंधरा दिवसापासून कप, कुकर, कढई, नंतर पातेल्या हे सगळं ना पितांबरीने घासून घ्यायचं होतं. पण आजचं उद्यावर काम, उद्याचं परत अजून पुढे पुढे करत गेलं ना, मी ढकलत होती आणि म्हणजे वेळही मिळत नव्हता आणि मिळाला तरीही मी थोडं मनावर घेत नव्हती. पण मला आज ना कप, कालपासून कप जरा जास्तच खराब दिसत होते, बशा, म्हणून मग मी फायनली आज ते स्वच्छच करून टाकले. कढईलाही मी, तुम्ही मला नेहमी म्हणतात की तुमचे भांडे का शाईन करतात, एवढे स्वच्छ कसे असतात, तर म्हणजे महिन्यात एकदा मी पितांबरीचा वापर करत असते आणि लगेच ना सोबत साबणही वापरत असते. मग त्यामुळे ना ते संपूर्ण असे भांडे जे काळपट आतून पांढरे पडलेले असतात ना ते स्वच्छ होऊन जातात आणि छान असे शाईन करतात. मानसी हिरेताईंनी विचारलेलं की मी भांड्यांसाठी कुठली घासणी वापरते, तर स्कॉच ब्राईटची वापरते, ती लालवाली. आणि या माझ्याकडे जो साबण आहे ना त्याच्यासोबत प्रत्येक साबणासोबत घासणी येत असते, ग्रीन किंवा लाल, मग तिचाही मी वापर करत असते. तारेच्या घासणीचा वापर ना मी फक्त म्हणजे दुधाची पातेली, चहाची पातेलीचं ना उष्ट काढण्यासाठी करते. मी तारेची घासणी म्हणजे पंच्याण्णव टक्के वापरतच नाही, त्यामुळे ना स्क्रॅच पडतात मला असं वाटतं भांड्यांना आणि भांड्यांची शाईन कमी होते, म्हणून मग मी तारेची घासणी नेहमीच म्हणजे टाळते. आता परीक्षा सुरू झाली ना तर मुली लवकर येतात आणि घरी त्यांचा धुमाकूळ. त्यानंतर चप्पल मी नेहमी सांगते शूज चप्पल जागेवर ठेवा, पण ते रोज एकदा ऐकतात आणि नंतर तसंच सोडून देतात आणि आपलं रोजचंच मग परत आपण उचलून ठेवायचं. असं वाटतं बाबा सुट्टी नको, म्हणजे शाळा ना खरं तर सुट्टी मेमध्ये पण एप्रिलमध्ये एप्रिल आणि मेमध्ये पण हवी. असं मुली मुलं जेव्हा घरी धुमाकूळ घालतात ना आणि आपली कामं जी एक तासाची असतात ना ती दोन अडीच तास लागतात त्या कामांना. आज जो मी घातलेला आहे ना त्या ड्रेसविषयी मला विचारलेलं कमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी. तर हा कुर्ता नाही आहे ॲक्च्युली, हा शॉर्ट गाऊन आहे. पण मी त्याखाली ना शॉर्ट लेगिन्स घालते, पण ज्यावेळेस व्हिडिओची शूटिंग करते ना तेव्हा व्हाईट ले म्हणजे पॅन्ट घालत असते. याचं मटेरियल ना खूप सॉफ्ट आहे आणि घातल्यानंतर ना एकदम छान फील होतं, म्हणून ना मग मला कुर्त्यापेक्षा हा जास्तच आवडतो. असं वाटत वाटतं की चार पाच मी घ्यायला पाहिजे होते हे शॉर्ट गाऊन, कारण की त्याचं ना म्हणजे एक असं कुर आपण झटपट आपल्याला जर मुलांना क्लासेसला सोडवायला जायचं असेल, कुठे जायचं असेल ना, अगदी भाजी घ्यायला जायचं असेल तरी कुणालाही समजत नाही की हा नाईटी आहे, म्हणजे सगळ्यांना तो कुर्ताच वाटतो. हे सगळे ना मी नाशिकच्या लोकल दुकानांमधून घेतलेले. पद्मिनी ताईंनीही विचारलं होतं कुर्ते कुठून घेतात, डॉक्टर रोहिणी ताईंनीही विचारलं होतं, पण मी नाशिकच्या ना लोकल शॉपमधून घेत असते, त्यामुळे मी तुम्हाला कुणालाही लिंक देऊ शकत नाही. काही कुर्ते ना मी मॅक्समधून पण घेतलेले. मॅक्समध्ये कुर्ते ना स्वस्तही मिळतात आणि कॉटनचे चांगलेही मिळतात, जे डार्क कलरचे असतात ना, काही ट्रान्सपरंट असतात लाईट कलरचे, पण मॅक्सचे कपडे म्हणजे प्राईसच्या मानाने चांगली क्वालिटी असते. लहान मुलांच्याही पॅन्ट्स मॅक्समध्ये आणि ते टॉप इतके सुंदर आणि छान म्हणजे कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचे मिळतात, त्यामुळे मॅक्सला तुम्ही नक्कीच जा. आणि मॅक्स ना जवळपास छोट्या छोट्या गावांमध्ये पण आहे, कारण की आमच्या अंमळेला पण मॅक्स आहे मी बघितलेलं. आणि एकदा आम्ही तिथे ना मुलींसाठी ड्रेस घेतलेला, त्याचीही क्वालिटी चांगली होती. मी जवळपास आठ वर्षापूर्वी मॅक्समधून एक कुर्ता घेतलेला आहे, अजूनही तो छानच आहे, कितीही धुतला तरी तो म्हणजे शाईन गेलेली नाही. पॅन्टालोन्समध्ये पण असतात, पण त्यांची थोडी प्राईस जास्त असते. आधी ना मी म्हणजे लेगिन्स जर यूज करायच्या असतील ना तर गो कलर्सच्या घ्यायच्या, त्याच्याने ना जो आपल्या नॉर्मल लेगिन्सचा इचिंगचा प्रॉब्लेम होतो ना घामामुळे, तर गो कलर्सच्या ज्या पॅन्ट्स असतात ना त्याच्याने अजिबात इचिंग होत नाही. म्हणजे मी बऱ्याचदा तीन ते चार वर्ष वापरलेले आहेत आणि तिथे ना पॅन्ट्समध्ये बरीच व्हरायटी आहे. आणि नंतर ना आता जी मी black, cream colour, white colour ह्या घालते ना, ह्या स्ट्रेट पॅन्ट, तर ह्या लिओ कंपनीच्या आहेत. आमच्या इथेच नाशिकला महात्मा नगरला ट्रेंड्स म्हणून शॉप सुरू झालेलं आहे. माझी मैत्रीण सानिकानेच मला दाखवलं होतं. तर ही पाचशे रुपयाची पॅन्ट्स असते, पण हिची क्वालिटीही खूप चांगली आहे आणि तिच्यामुळे पण इचिंग वगैरे किंवा म्हणजे असं कम्फर्टेबल फील होतं. म्हणून पॅन्ट पण ना आपण भले दहा घेण्याऐवजी तीन चारच घेतल्या, पण चांगल्या. ग गो कलर्स हा खूप चांगला ब्रँड आहे. देवपूजेसाठी ना मी बऱ्याचदा कुंकूचा वापर करत नाही, तर माझ्याकडे चंदन पावडर आहे आणि इस्कॉनला जे मी आता तुम्हाला दाखवते डबीमध्ये ना या प्रकारचं चंदन मिळतं. इतकं सुंदर आहे ना ते, त्याचा वास पण खूप छान आहे. आणि म्हणजे जर आपण त्याचा त्याचा टिळा जर लावला ना कपाळाला तर फार छान फील होतं. म्हणजे त्याच्यानंतर ना असं शांत वाटतं आणि झोप येते असं वाटायला लागतं. तर तुमच्या आजूबाजूला इस्कॉन टेम्पल असेल ना तर नक्कीच तुम्ही इथून या प्रकारचं देवांना लावण्याचे जे केशर पावडर, चंदन पावडर, नंतर रेडीमेड त्यांच्याकडे टिळे मिळतात, तर ते घेत घ्या, अगदी छान. आणि ना देवांना काय होतं, जर कुंकू लावला ना तर हे अँटिक देव असल्यामुळे त्यांना डाग पडतात, म्हणून मग मी बऱ्याचदा चंदनाचाच वापर करत असते. देवपूजा करण्याआधी ना मी जी महत्त्वाची कामं असतात ना ती आधी आटपून घेत असते. म्हणजे की देवपूजा करतानाही माझ्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ राहणार नाही की हे राहिलं ते राहिलं. मग आधी जेवण बनवून घेत असते आणि त्यानंतर मुली शाळेत गेल्यानंतर, मिस्टर ऑफिसला गेल्यानंतरच मी देवपूजा करते दहाच्या दरम्यान. सकाळी माझ्याकडून होत नाही, कारण की सकाळी सगळ्यांनाच क्लासला, शाळेत जाण्याची घाई असते, ऑफिसला जाण्याची घाई असते, टिफिन द्यायचे असतात. मग नंतर मी निवांत अशी म्हणजे मला जी कामं आवडतात ती करू शकते. बऱ्याचदा ना आपल्या मनामध्ये देवपूजा करताना किंवा दिवसभरामध्ये अनेक विचार येत असतात. हे असं का घडलं आपल्यासोबत, असं वाईट घडायला नको हवं होतं, असे बऱ्याचदा प्रश्न येतात. पण ना मग आपण देवालाही विचारतो की देवा असं का झालं माझ्यासोबत. तर त्यावेळेस ना मलाही अशी बऱ्याचदा प्रश्न पडलेले आहेत. पण नंतर मला ना त्याचं म्हणजे उत्तर मिळालेलं की जे खूप काही वाईट होणार होतं ना ते न होता देवाची आपल्या घरात एनर्जी असल्यामुळे, त्यांच्या मदतीमुळे आपण म्हणजे बचाव झाला या सगळ्या निगेटिव्ह गोष्टींपासून, आपला आपलं चांगलं झालं. अशी बऱ्याचदा आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळत असतात. आपल्या सगळ्या मनुष्यांचा स्वभाव आहे ना की आपल्याला थोडं जरी दुःख झालं ना तरी आपण देवाकडे कंप्लेंट करत असतो की देवा तू माझ्यासोबत असं का केलं, मी तर कधीही वाईट केलं नव्हतं, पण मला असं का मिळालं. पण बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ना आपल्याला लगेच मिळत असतात, म्हणून आपण नेहमी चांगलं वागलं पाहिजे. हे बऱ्याचदा आपण आप आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून पण बघत असतो. माझा ना या गोष्टीवर शंभर नाही दोनशे टक्के विश्वास आहे की आपण जे दुसऱ्यांना देतो ना ते आपल्याला लगेच मिळतं. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी का असू द्या, आपण एखाद्याला नाव ठेवलं ना तर मला म्हणजे लगेच मला असं मनात भीती वाटते की नाही नाही असं कोणाला नाव नाही ठेवायचं, की त्याचं आपल्याला परत मिळत असतं. आमच्या खालीच ना घरमालकांची ना भरपूर अशी झाडं आहेत फुलांची, त्यांच्या इथूनच मी ही फुलं आणलेली. मला प्रचंड आवडली कण्हेरची फुलं. मीही हे झाड लावेल. आणि ना त्याला ते पिंक फुलं येतात, इतकं भारी वाटत होतं ना मला. देवघर ग्रीन देवांचं आसन, त्यात पिवळसर असे चमकणारे देव आणि गुलाबी कलरचं असं डार्क गुलाबी कलरची फुलं, हे कॉम्बिनेशन मला भारीच वाटलं. आज वे सकाळीच मी व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतला, त्यामुळे ना मग नाश्ता बनवून झाला होता, पण जेवण बनवण्याचं बाकी होतं दुपारसाठी. मग त्यापूर्वी मी थोडा गॅस ओट्याला ना कपडा मारून घेतला. गॅस ओटा पुसताना ना मी लायटरनं चुकून देवाऱ्यावर ठेवलं आणि त्यानंतर मला पाच मिनटं शोधायला लागली की लायटरसाठी वरती आहे, म्हणजे असं खिळ्यांना त्याचं स्टँड लावलेलं आहे, तिथेच टांगते मी, पण चुकून हातातून तिथं कसं ठेवलं गेलं काय माहिती. आणि नंतर एवढी शोधाशोध, लायटर नेमकं गेलं कुठे. मला ना लेट झालं की मला स्वयंपाकाला ना खूप कन्फ्यूज होतं आणि जर मी सकाळी उठल्यानंतर आंघोळीनंतर लगेच जेवण बनवायला घेतलं ना तर मला कितीही पदार्थ बनवावे लागले तरी मला कंटाळा येत नाही. आधी ना मी गोल भेंडीची भाजी बनवणार होती, पण हरभऱ्याची डाळ मी भिजायलाच टाकलेली नव्हती. मग त्यामुळे विचार केला की शेवभाजी बनवूया, कारण की कालच ना माझ्या मिस्टरांचे मित्र त्यांना भेटायला आलेले आणि त्यांनी शेव जळगावचं फरसाण भर बऱ्यापैकी फरसाण आम्हाला जळगावचं महालक्ष्मी म्हणून आहे स्वीट मार्ट, तर तिथून शेव नंतर बरंच फाफडा असं मिठाई वगैरे आणलेलं. तर म्हटलं या शेवचा आता उपयोग करून घेऊ आणि या यांची शेवभाजी बनवून घेऊ. मग जे मी वाटण बनवलेलं होतं त्यामुळे तर माझा हा आठवडा ना अगदी सोयीस्कर जातोय, झटपट भाज्या बनतायत. तर उशीर झाला होता मला दहा वाजेनंतर, साडे दहा नंतर किंवा अकरा नंतर ना अजिबात जेवण बनवायला आवडत नाही. मला सकाळीच बनवायला आवडतं, म्हणजे माझ्यात ना फुल एनर्जी असते, मग चार भाज्याही मी त्यावेळेस करू शकते. दोघंही वाटणच्या मी भाज्या बनवलेल्या आहेत. आणि त्यानंतर शेवटचं काम गॅस ओटा, भांडी वगैरे आवरून झाली होती, तेही दाखवलं नाही मी तुम्हाला. बरीचशी कामं आवरली आणि गॅस ओटा स्वच्छ केल्यानंतर असं फील होतं की आता झाली आपली कामं. चला मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवीन छानशा व्हिडिओसोबत.